तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जी एम सी भरती नांदेडविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे बघू शकता अर्ज सादर करण्याची तारीख दिलेली आहे अठरा नऊ दोन हजार पंचवीस ते आठ दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करायचा आहे. तर याची परीक्षा शुल्क भरण्याची तारीख आहे आठ दहा दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट राहणार आहे. तर परीक्षेचा दिनांक इथे लवकरात लवकर संकेतस्थळावर कळविण्यात येणार आहे, W W G A C Nanded dot com. तर या वेबसाईटवरती तुम्हाला लवकरात लवकर परीक्ष परीक्षेचा कालावधी लवकरात लवकर कळून जाणार आहे. तर याच्यामध्ये बघू शकता आपण वॅकन्सी बघून घेऊ शकतो. तर मित्रांनो, किती राहणार टोटल चौवेचाळीस अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. तर इथे वेगवेगळ्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहेत. रसशाळा सेवक, पहारेकरी, माळी, वसतिगृह सेवक, सेवक, कक्षा सेवक, नॉवी, शिंपी, धोबी, खिदमती आणि अवेष्टक आणि यंत्रचालक अशा वेगवेगळ्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहेत. तर इथे बघू शकता वेतन श्रेणी पण इथे दिलेली आहे. तर वेतन श्रेणी बघू शकता कशा कालावधी वेतन श्रेणी इथे बघू शकता पंधरा ते सत्तेचाळीस सहाशेमध्ये इथे टोटल पेमेंट इथे राहणार आहे. आणि कमीत कमी आणि जास्तीत जास्त यंत्रचालकमध्ये बघू शकता एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशेमध्ये असं पेमेंट टोटल इथे असं राहणार आहे. तर मित्रांनो, ही अशी एक नांदेडमध्ये भरती निघलेली आहे. तर मित्रांनो, इथे पदाचे नाव इथे जी एम सी भरती आहे, पदाचे नाव इथे दिलेले आहे. तर इथे रिक्त पदाची खालीलप्रमाणे इथे सर्व वॅकन्सी इथे अशा प्रकारे दिलेले आहे. तर मित्रांनो, ही वॅकन्सी फक्त नांदेड जिल्ह्याकरताच राहणार आहे जी एम सी हॉस्पिटलमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारची वॅकन्सी होती. तर मित्रांनो, इथे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने पण इथे अर्ज सादर करू शकणार आहात. तर मित्रांनो, इथे बघू शकता अर्ज पाठवण्यासाठी पत्ता दिला आहे शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड, पिन त्रेचाळीस सोळा झिरो एक, महाराष्ट्र राज्य, भारत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. तर इथे असं दिलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.